संगमनेर तालुक्यातील दावडी उमगाव खंडोबा देवस्थान देवगाव अर्थात देवतळे या ठिकाणी चंपाषष्ठी निमित्ताने अनेक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. त्यामध्ये दिनांक 27 नोव्हेंबर 2025 रोजी अखंड हरिनाम सप्ताहाची सांगता हरिभक्तपरायण महंत प्रेममूर्ती हरिशरण गिरीजी महाराज रामदरबार यांचे काल्याचे कीर्तन झाले. यावेळी पंचक्रोशीतील बहुसंख्य नागरिकांची उपस्थिती होती. या प्रसंगी मेडिकवर हॉस्पिटलच्या वतीने सर्व रोग निदान शिबिराचे देखील आयोजन करण्यात आले होते. पाहूया सविस्तर वृत्तांत.
सदानंदाचा एक एक सदानंदाचा एक एक सदानंदाचा एक एक सदानंदाचा एक एक.
महाराजांचं आगमन झालेलं आहे. महाराजांचा देवस्थानच्या वतीने हार्दिक स्वागत. महिलांनी कृपया येऊ नका.
तुका म्हणे माझे
पुंडलिक सोहळ्याचं आगमन आपल्या खंडोबाईच्या गेटवरती झालेलं आहे. तळागाळातील सर्व भाई भक्तांनी ज्या क्षणाची आपण एका ठिकाणी वाट पाहत होतो तो क्षण अगदी या ठिकाणी काही वेळेवर पोहोचला आहे. सुंदर असं माऊलीची दिंड या ठिकाणी मिरवणूक, पांडुरंगाची या ठिकाणी मिरवणूक सोहळा, खंडोबा सोहळा या ठिकाणी गेटवरती आलेला आहे. तरी भाई भक्तांना विनंती आहे की आपण ज्या क्षणाची वाट पाहत होतो तो क्षण अगदी काही क्षणावरती या ठिकाणी येऊन ठेपला आहे. आपण सर्वांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावी नम्र विनंती. जैसा रंगले गांजले तैसी म्हणे आपली साधू पद्धती देव जाणावा या म्हणीप्रमाणे खरोखर आज भाविकामध्ये, वारकरी मंडळीमध्ये किती आनंदाचा या ठिकाणी क्षण, या ठिकाणी उत्सव सोहळा या ठिकाणी आपल्या सर्वांना बघण्यासाठी मिळत आहे. तुळशी घेऊन बघा महिलांचं काय सुंदर नृत्य चालू आहे.
खेळा खेळा.
पोपटराव राजपूतांच्या सुद्धा या ठिकाणी कर्मचारी या ठिकाणी डॉक्टर लोक सुद्धा आनंद घेत आहेत दिंडी सोहळ्याचा. आमच्या ट्रस्टचे अध्यक्ष सुनील पाटील बोराडे, खजिनदार मधुकर येवले हे सुद्धा या ठिकाणी या दिंडी सोहळ्यामध्ये मग्न झालेलं आहे. नृत्य त्यांनी सुरू केलेलं आहे. त्याचप्रमाणे आमचे उपाध्यक्ष रवते पाटील शिंदे व अनेक ट्रस्टी लोक या ठिकाणी संजय तबाजी राहणे, केटीआर पाटील वर चरेदे, पानसरे, मस्के महाराज सर्व या ठिकाणी एक 8 दिवस ठिकाणी आनंद घेत आहे. धन्यवाद. जबाब भाऊसाहेब मेघवाले यांचं सुद्धा या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्यांचं आपल्या खंडोबा देवस्थानच्या वतीने हार्दिक स्वागत. राधा.
चंपाषष्ठी उत्सव निमित्ताने अखंड हरिनाम सप्ताह, त्याचप्रमाणे श्रीमद भागवत कथा, ज्ञान यज्ञ मार्तंड विजय पारायण सोहळा व चरित्र कथा, श्री क्षेत्र देवस्थान ट्रस्ट देवगाव देवतळे पंचक्रोशीतील सर्वांच्या सहकार्याने चंपाषष्ठी महोत्सव मोठ्या प्रेमाने आनंदाने पार पडत आहे. आणि आजचा शेवटचा दिवस, सप्ताहाचा दिवस शेवटचा, आपला नाही अजून. सर्वांच्या सहकार्याने अत्यंत आनंदाने सप्ताह पार पडलेला आहे. मार्तंड विजय पारायण सोहळा व चरित्र कथा आणि ज्यांची कथा झाली जे ज्येष्ठ गुरुबंधू हरिभक्त परायण कल्याणजी महाराज इथं उपस्थित आहेत. बाबांनीच मला फोन केला होता. तसं इथं आमचा काही परिचित नाही, संबंध नाही, पण देवाच्या संबंधी विश्वाची सोयरे याप्रमाणे तुम्ही आमचे सोयरेचे जुने पाणी सोयरे मध्ये मिश्र पडला होता. मध्ये महाराजांनी जेव्हा फोन केला, तारीख लिहून घेतली, नंतर कोणतरी गावातून पुन्हा फोन केला, म्हणे महाराज तुमचं यूट्यूबला कीर्तन आहे का? म्हणलं पहा बाबा तपासून तुम्ही.
माझी विनंती आहे की यूट्यूबला चंपाषष्ठी उत्सव निमित्ताने अखंड हरिनाम सप्ताह, त्याचप्रमाणे श्रीमद भागवत कथा, ज्ञान यज्ञ मार्तंड विजय पारायण सोहळा व चरित्र कथा, श्री क्षेत्र देवस्थान ट्रस्ट देवगाव देवतळे पंचक्रोशीतील सर्वांच्या सहकार्याने चंपाषष्ठी महोत्सव मोठ्या प्रेमाने आनंदाने पार पडत आहे. आणि आजचा शेवटचा दिवस, सप्ताहाचा दिवस शेवटचा, आपला नाही अजून. सर्वांच्या सहकार्याने अत्यंत आनंदाने सप्ताह पार पडलेला आहे. मार्तंड विजय पारायण सोहळा व चरित्र कथा आणि ज्यांची कथा झाली जे ज्येष्ठ गुरुबंधू हरिभक्त परायण कल्याणजी महाराज इथं उपस्थित आहेत. बाबांनीच मला फोन केला होता. तसं इथं आमचा काही परिचित नाही, संबंध नाही, पण देवाच्या संबंधी विश्वची सोयरे याप्रमाणे तुम्ही आमचे सोयरेचे जुने पाणी सोयरे मध्ये मिश्र पडला होता. मध्ये महाराजांनी जेव्हा फोन केला, तारीख लिहून घेतली, नंतर कोणतरी गावातून पुन्हा फोन केला, म्हणे महाराज तुमचं यूट्यूबला कीर्तन आहे का? म्हणलं पहा बाबा तपासून तुम्ही. माझी विनंती आहे की यूट्यूबला कीर्तन तपासून पाहण्यापेक्षा आचरण पाहून कीर्तन ठेवत जावा. जे चंपाषष्ठी उत्सव निमित्ताने अखंड हरिनाम सप्ताह, त्याचप्रमाणे श्रीमद भागवत कथा, ज्ञान यज्ञ मार्तंड विजय पारायण सोहळा व चरित्र कथा, श्री क्षेत्र देवस्थान ट्रस्ट देवगाव देवतळे पंचक्रोशीतील सर्वांच्या सहकार्याने चंपाषष्ठी महोत्सव मोठ्या प्रेमाने आनंदाने पार पडत आहे. आणि आजचा शेवटचा दिवस, सप्ताहाचा दिवस शेवटचा, आपला नाही अजून. सर्वांच्या सहकार्याने अत्यंत आनंदाने सप्ताह पार पडलेला आहे. मार्तंड विजय पारायण सोहळा व चरित्र कथा आणि ज्यांची कथा झाली जे ज्येष्ठ गुरुबंधू हरिभक्त परायण कल्याणजी महाराज इथं उपस्थित आहेत. बाबांनीच मला फोन केला होता. तसं इथं आमचा काही परिचित नाही, संबंध नाही, पण देवाच्या संबंधी विश्वची सोयरे याप्रमाणे तुम्ही आमचे सोयरेचे जुने पाणी सोयरे मध्ये मिश्र पडला होता. मध्ये महाराजांनी जेव्हा फोन केला, तारीख लिहून घेतली, नंतर कोणतरी गावातून पुन्हा फोन केला, म्हणे महाराज तुमचं यूट्यूबला कीर्तन आहे का? म्हणलं पहा बाबा तपासून तुम्ही. माझी विनंती आहे की यूट्यूबला कीर्तन तपासून पाहण्यापेक्षा आचरण पाहून कीर्तन ठेवत जावा. जे परमार्थप्रेमी गुरुबंधू, एक साधू स्वभाव आणि साधू हृदय असणारे पूजनीय महाराजांचा फोन आणि इतरांचं दर्शन केलं तर.
यशोदे, तुझा हा कृष्ण फार खोडी करतो, तू त्याला काहीतरी सांग. भगवंताने काही खोडी केली, एक सांगतो आणि थांबतो. एक दिवस भगवंतांना पाहिलं की आपण लहानपणी ना आता खाऊन घेऊ म्हणे. काय खायचं? खेळता खेळता त्या गोकुळामधले आपल्या भक्ताची चरणरज माती खाल्ली भगवंताने. माती खाल्ली आणि ही बातमी लगेच यशोदेला सांगितलं कोणतरी, यशोदे आपल्या कृष्णाने आज काय खाल्ली? माती खाल्ली. माती खाल्ल्याबरोबर यशोदेकडे महाराज तक्रार केली, यशोदा मैया काहीतरी काम करत होती, स्वयंपाक करत असेल, गॅस बंद केला. तेव्हा गॅस नव्हता म्हणे. गॅस बंद केला, सर्व कंबर पदर कमरेला खोसला आणि कृष्णापाशी आले. कृष्णा काय करतो, माती खातोस का? तो म्हणतो, आई मी माती नाही खात. कृष्णाने सांगितलं, आई सांगितलं, कृष्णा आ कर बरं. जेव्हा कृष्णाने आ केलं ना, तिथं ते देवतळ्याचा मंडप आणि ते कीर्तन चालू आहे, ते खंडोबाचं मंदिर, भगवंताच्या मुखामध्ये यशोदेला सर्व दिसलं महाराज. माती खाल्ली नाही म्हणून यशोदेने कृष्णाला घरात नेऊन
अरे तुम्ही गाया घेऊन सारे गोपाळ राणा, तुम्ही गाया घेऊन सारे गोपाळ राणा, या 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 या, तुम्ही गाया घेऊन सारे गोपाळ नाथ, या या या.
ज्ञानदेव कृष्ण भगवान की जय, ज्ञानेश्वर महाराज की जय, गंगागिरीजी महाराज की जय, गगनगिरीजी महाराज की जय.
येथे दांडू खेळू लगोरी नाना परी.
मी इस्लाम देश घोषित करायच्या मार्गावर आहे. आणि आमचं कसं आहे, आम्ही सरकारी नोकरी पाहतो आणि ते सरकारपणाच्या मार्गावर आहे. मुलगी द्यायची ना तर मुलगी म्हणते मला नवरा कसा पाहिजे, शेतकरी नको, शेती पाहिजे, पुन्हा नोकरी पाहिजे, पुन्हा बंगला पाहिजे, पुन्हा तिला सासू नको, पुन्हा तिला आणखी पुन्हा कसं कसे दिवस आले महाराज, हे काय करावं काही कळत नाही. कठीण आहे, काही करू नका, आपलं आपलं मुक्त होऊन लवकर देवापाशी जा, नाही तर पुढं काही खरं नाही. आपापणाशी मिळो एक खेळो एकाशी, घाबरे याच्या मोडा काड्या धाडा भॅडा वळतिया. एका गोपाल सांगितलं, तुकाराम महाराज आम्हाला खरं सांगा, 12:30 वाजले, नेमका आम्हाला भगवंताने दूर का केला असावं, त्याचं कारण आहे. ऐका, विटाळाची तीन प्रकार, एक कर्मातला विटाळ, एक व्यवहारातला विटाळ, एक भक्तीतला विटाळ आणि एक ज्ञानातला विटाळ. कर्मातला विटाळ, रोज जशी एखादी माता भगिनी 4 दिवस दूर बसतात, हा कर्मातला विटाळ कोणी आजकाल पाळत नाही, त्यामुळं घरामध्ये सुख चैन नाहीये. हे पाळले पाहिजे नाही माणसाने महाराज, का पाळत नाही रामजाने, आणि शक्य बी नाही महाराज.
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई.
मने देवापासी तुका मने देवापासी तुका मने देवापासी
नंद भरा नंद भया जय कन्हैया लाल की, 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 घोडा पालखी जय कन्हैया लाल की, हाथी घोडा पालखी जय कन्हैया लाल की. आनंद भयो जय कन्हैया लाल की, नंद आनंद भयो जय कन्हैया लाल.
राधे गोपाल राधे,
गोविंद राधे गोपाल राधे,
गोविंद राधे गोपाल
गोविंद राधे गोपाल राधे,
गोविंद राधे गोपाल राधे,
गोविंद गोविंद
राधे राधे गोविंद गोविंद राधे,
राधे गोविंद गोविंद राधे,
राधे गोविंद गोविंद राधे गोपाल राधे, गोविंद राधे गोपाल राधे, गोविंद गोविंद राधे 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 राधे.
नाव या ठिकाणी अर्पण झालं ते म्हणजे या ठिकाणी प्रेममूर्ती. अहो दर्शन घ्यायला येऊ नका, थांबा जरा 2 मिनिटं. टाळकरी खाली बसा, टाळकरी खाली बसा सगळे. पावशे सर 2 मिनिटं खाली बसा. महाराष्ट्रामध्ये ज्यांना प्रेममूर्ती म्हणून या ठिकाणी घोषित करण्यात आलं असे आपल्या सर्वांचे लाडके हरिशरणजी महाराज या ठिकाणी महाराजांनी सुंदर अशा प्रकारचं या ठिकाणी आपल्या या श्री क्षेत्र देवतळे खंडोबा इथे येऊन सुंदर अशा प्रकारची काल्याची सेवा केली. आपल्या सप्ताहाचा नेहमी 2 मिनिटं थांबा दादा, 2 मिनिटं थांबा, 2 मिनिटं थांबा, 2 मिनिटं. आपल्या सप्ताहाचा नेहमी सगळेजण ऐका माय बापा हो. आपल्या जवळजवळ या ठिकाणी वैकुंठवासी आमचे कारभारी बाबा असो, वैकुंठवासी नवले बाबा असो, आमचे राणे बाबा आहे, ही जी काही जुनी मंडळी आहे या जुन्या मंडळींपासून आलेली ही जी आपल्या काल्याच्या दिवशी संन्याशीच बाबा पाहिजे, संन्याशीच्याच कीर्तन या ठिकाणी झालेलं पाहिजे. आणि आतापर्यंतची जी ती गादी चालवण्याचं काम आमच्या सर्व भक्ती परिवाराने केलं. एकदा त्यांच्या नावाने जोराची टाळी वाजवा. ज्या ज्या अन्नदाते मंडळींनी या ठिकाणी चांगल्या पद्धतीचं अन्नदान आपल्या या नामयज्ञामध्ये केलं त्यांच्या जीवनामध्ये सर्वात मोठी भरभराटी हो अशी खंडेरायाचरणी प्रार्थना करतो. एकदा त्यांच्या नावाने टाळी वाजवा. जी काही गुणीजन गायक वादक मंडळी या ठिकाणी आपल्याला लाभली त्यामध्ये हरिभक्त परायण आमचे ऋषिकेश महाराज असो, निलेश महाराज असो आणि महाराष्ट्रामध्ये एक लाडकं व्यक्तिमत्व ज्यांच्या पखवादाचा या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्र वेडावलेला आहे त्यामध्ये तुम्ही सगळे तिन्ही आहे बरं का, मला तिन्ही सारखे. आमचे हरिभक्त परायण ऋषिकेश महाराज असो, हरिभक्त परायण निलेश महाराज असो आणि नवीनच आपल्याला या भागामध्ये लाभलेले आमचे अभिषेकजी महाराज जगदाळे या तिघांच्या नावाने एकदा टाळी वाजवा.